नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
गर्भलिंग निदान' महिला डॉक्टरसह तिघींना 4 दिवसांची पोलीस कोठडी. सोनोग्राफी मशीन चालकाचा शोध चालू. कोल्हापुरात दोन ठिकाणी बेकायदेशीर गर्भलिंग निदान आणि गर्भपाताचा प्रयत्न तसेच गोळ्या देणं या प्रकरणी आरोग्य विभागानं बुधवारी कळंबा येथील श्रद्धा दवाखाना व वरणगे पाडळी येथील घरात छापा टाकून डॉक्टर महिलेसह तिघींना बुधवारी अटक करून त्यांच्यावर करवीर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. पोलिसांनी अटक केलेल्या तिघींना गुरुवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायालयानं 4 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. कळंबा येथील साई मंदिर समोरील श्रद्धा दवाखान्याच्या डॉक्टर दीपाली सुभाष ताईंगडे, वय 46, राहणार साई मंदिरासमोर कळंबा यांना अटक करण्यात आली आहे. त्याच्यावर बेकायदेशीर गर्भलिंग निदान व गर्भचाचणीचा प्रयत्न करणे या प्रकरणी गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यात गर्भलिंग निदान करण्यासाठी सोनोग्राफी मशीनचा वापर करणारा सुयश सुनील हुक्केरी याच्यावरही गुन्हा दाखल झाला असून पोलीस त्याचा शोध घेत आहेत. तर वरंगे पाडळी येथे सापळा रचून गर्भपाताच्या गोळ्या घरी जाऊन देणाऱ्या सुप्रिया संतोष माने, वय 42, राहणार रायगड कॉलनी कळंबा, धनश्री अरुण भोसले, वय 30, राहणार शिंगणापूर या दोघींनाही अटक करण्यात आली आहे. त्यांच्यावर कोणतेही अवैध वैद्यकीय व्यवसाय सुरू करून शासनाची रुग्णांची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल आहे. श्रद्धा दवाखान्यात आलेल्या गर्भवतींची गर्भलिंग निदान आणि गर्भपात करण्यासाठी 30,000 रुपये घेऊन केलं जात होतं. बुधवारी दुपारी या दवाखान्यात सुयश हुक्केरी याने गर्भवतीची तपासणी करण्यासाठी आल्यानंतर त्याला डमी गर्भवती असल्याचा संशय आल्यानंतर तो तेथून सोनोग्राफी मशीन घेऊन पळून गेला. त्यानंतर पोलीस व आरोग्य विभागानं छापा टाकून 1,43,000 रुपयांची रोकड, गर्भपाताच्या गोळ्या, मोबाईल व इतर साहित्य असा 1,57,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. तर वरणगे पाडळी गर्भपाताच्या गोळ्या विक्री करण्यासाठी गेलेल्या दोन महिलांना अटक करून त्यांच्याकडून रोख रक्कम 6,000, मोबाईल, गर्भपाताच्या गोळ्या असा 17,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. दोन्ही गुन्ह्यातील तिघींना गुरुवारी न्यायालयात हजर केलं असता त्यांना 4 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे. सोनोग्राफी मशीनवाला not reachable. श्रद्धा दवाखान्यात आलेल्या गर्भवतीची तपासणी करणारा सोनोग्राफी मशीनचा चालक व मालक सुयश हुक्केरी हा बुधवारी रात्रीपासूनच बेपत्ता झालाय. त्याचा मोबाईल बंद आहे. घरचा पत्ता नसल्यानं पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. तो सापडल्यानंतर त्यांना आजपर्यंत किती गर्भलिंग निदान केले, इतर किती डॉक्टर त्याच्या संपर्कात होते, ही माहिती पुढील तपासात निष्पन्न होणार आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.